संघर्षयोद्धा' मनोज जरांगे पाटील चित्रपटाचा धमाकेदार टीजर लाँच. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांची कहाणी आता संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटातून मांडली जाणार आहे. तर तुरुंगातही मोर्चा काढू, जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. 50%च्या आत टिकणारे आरक्षण मिळणे आवश्यक आहे. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात 10% आरक्षण देऊन आपल्याला गप्प करण्याचा सरकारचा डाव होता. मात्र आपण समाजाची गद्दारी करणार नाही. सरकारने आपल्याला तुरुंगात डांबले तर आरक्षणाच्या मागणीसाठी तुरुंगातही मोर्चा काढू, असा इशारा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला. उद्धव ठाकरेंना शरम वाटली पाहिजे, शहा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना संपूर्ण देश त्यांच्या जाज्वल्य विचारांमुळे मानत होता, परंतु त्याच बाळासाहेबांच्या विचारांना विरोध करणाऱ्या लोकांसोबत उद्धव ठाकरे बसले आहेत. त्यांना याबद्दल शरम वाटली पाहिजे, असा घणाघात भाजप नेते तथा केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केला. अमित शहांनी दुसऱ्या राज्यात लक्ष द्यावं, पंकजा मुंडेंचं आवाहन. पंकजा मुंडे म्हणाल्या, महाराष्ट्रापेक्षाही त्यांना दुसऱ्या राज्यात लक्ष द्यावं आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही जास्तीत जास्त खासदार निवडून आणून देऊ, असा विश्वासही मंचावरील सर्वांनी त्यांना देण्याची आवश्यकता असल्याचे म्हटलं आहे. आदित्य ठाकरेंनी दिल्लीत घेतली अमित शहांची भेट, केसरकरांचा मोठा दावा. दीपक केसरकर यांनी मोठं राजकीय वक्तव्य केलं आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटातील नेते आणि वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली असल्याचा दावा केसरकर यांनी केला आहे. जय शहानी सचिन तेंडुलकरला क्रिकेट शिकवलं आहे का, उद्धव ठाकरे? अमित शहा म्हणाले होते की उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचं आहे. त्या विधानाचा आता उद्धव ठाकरेंनी जोरदार समाचार घेतलेला आहे. जय शहा याने सचिन आणि विराटला क्रिकेट शिकवलं आहे का, असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारला आहे. राज्यसभेची 2 वर्षे शिल्लक, शिंदेंच्या खासदाराला तिकडे पाठवा, रामदास आठवले. मला लोकसभा निवडणूक लढवू द्या. माझी राज्यसभेतील आणखी 2 वर्षाची टर्म बाकी आहे. त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे यांना राज्यसभेवर पाठवावे, असा प्रस्ताव रामदास आठवले यांनी मांडला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.